ते नागापेक्षा गुंडशीपेक्षा डेंजर चावाय. चार विषारी साप. एक त्याला म्हणलं की मगाशी येड्या कशाला गेला म्हणलं तू विचारायचं तरी. फुरस फुरस दिसत नाही ते असं नाही.
साप असतो.
फुरसत एवढाच एवढाच असतो.
ते कळत नाही.
ते नागापेक्षा गुंडशीपेक्षा डेंजर चावायला विष म्हणजे तुला दवाखान्यावर नेणार नाही, एवढं डेंजर आहे फुरस. अरे खरं ते मला यांनी माहिती सांगितली ते सांगतो.
नाही, खरंच आहे ते.
फुरस डेंजर असतो.
डेंजरच आहे ते.
चार विषारी साप, एक फुरस, गोनस, नाग आणि मन्यार.
मन्यार.
चारच विषारी.
सगळ्यात जास्त विषारी. रात्रीच ते ऍक्टिव्ह असतं.
ऍक्टिव्ह असतो, हिट पकडून येतो.
काय वाटतं यांच्या नादाने वर
म्हणून त्याला म्हणलं की मगाशी येड्या कशाला गेला म्हणलं तू विचारायचं तरी.
पार टोकावर जाऊन आलोय मी.
दिवसाचं एक वेगळी गोष्ट आहे, रात्रीचं.
तिकडं आत्ता नाही आली मगाशी मग.
हा.
तिकडं आत्ता मगाशी नाही आली मग.
यांच्या नादाने कसं आलो खाली काय माहिती. 15-20 मिनिटं अंधारात.
तुला चावलं बिवलेलं का? वरती गेलास तेव्हा काय नाही चावलं?
नाही नाही, आवाज मला आले जरा दोन चार, म्हणून मी खाली उतरलो.
हा, एक रिहर्सल बोलून घे एकदा. दाखव, स्क्रिप्ट दाखव मला.